आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
225, 250, 275, 280, 90, 95, पुढे 301 रुपया जाहिरात.
90,
185, 290 रुपये केळी.
90, केडी, 60,
60, 65, 70, 75, 80, 90, 290, 95, पुढे 300 रुपये जाहिरात.
75,
60, 65, 270, 75, 78, 80, 85, 290 रुपये केळी.
75, चल 85, केडी,
ते 225, 250, 270, 80, 290, 290 रुपये जाहिरात.
75, जयराज, 200,
200, 230, 40, 50, 60, 70, 75 रुपये जाहिरात. 75, 80, 85, 290 रुपये, 290 रुपये जाहिरात.
85, जयराज,
200, 250, 60, 65, 70, 75, 80, 285 रुपये जाहिरात.
60, 75, जयराज, 200,
200, 210, 20, 30, 40, 50 काकांचे 270, 75, 78, 280, 281 देऊ मग 81 रुपये जाहिरात.
20, 80, 78,
200, 225, 250, 200 रुपये गेले तर 72, 75, 280, 280 रुपये जयराज.
पहिलंच होतं का ते? 70 गेलेलं. 200, 71, 80, जयराज,
55, 60, 65, 70, 72, 75, 275 रुपये केळी.
61, केडी, जेडी,
200, 225, 250, 275, 280, 85, 300, 300 रुपये जाहिरात.
300, केडी,
200, 200, 225, 250, 275, 280, 290 रुपये केळी.
200, 90,
230, 200, 250, 260, 70, 80, 290 रुपये केळी.
केडी,
160, 65, 70, 75, 200,
61, जयराज, मीडियम आहे जेडी,
275 रुपये, 275 रुपये जाहिरात.
200,
200, 225, 250, 260, 65, 70, 75, 80, 82, 85, 285 रुपये जयराज. 200, 300 रुपये, 300 रुपये, 80, 85, 291, 291 रुपये जयराज.
300.
300, 280, 85, 90, 290 रुपये जयराज. 75, 76, 280 रुपये एसेल.
80.
200, 210, 20, 30, 40, 50, 60, 65, 70, 75, 280 रुपये, 81, 82, 285 रुपये एसेल.
40. 65. 81. 285. 200.
200, 225, 250, 260, 70, 75, 80, 290 रुपये जाहिरात. 100, 200, 225, 250, 275, 290 रुपये जाहिरात. 230, 40, 50, 60, 70, 80, 85 रुपये जाहिरात. 225, 250, 260, 70, 75, 80, 85, 290 रुपये जाहिरात.
65. 81.
200, 250, 260, 70, 75, 280, 82, 85, 290
65. 81. 290. साईज नाही.
रुपये.
नाही झालं.